नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी. खुलताबाद तहसीलदार कुणाच्या दबावाखाली काम करत आहे? कार्यालयासमोर आमरण पँथर्स रिपब्लिकन पार्टी गाडे गटांचे आमरण उपोषण सुरू. जमिनीवर ताबा देण्यात आलेला नाही, कारण माझा समाज या ठिकाणी कमी असल्याने दबाव टाकून आमची जमीन बळकवलेली. सदरील जमिनीचा गट नंबर आमचा असताना वरील मारुती व वाल्मिक मारुती आधाने यांनी त्यांचा ताबा 248 वर असताना आमच्या 287 वर त्यांचा कुठलाही अधिकार नसताना त्यावरही आजपर्यंत ताबा घेऊन आम्हाला भूमिहीन केले.
मी तालुका अध्यक्ष राजानंद सुरतकर, पॅंथर्स रिपब्लिकन पार्टी, खुलताबाद.
अच्छा, तुम्ही या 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 ठिकाणी तहसील ठिकाणी जे आमर उपोषण केलेलं आहे, तर हे कुठल्या संदर्भात केलेलं आहे हे आमर उपोषण तुम्ही?
या ठिकाणी विरमगाव या ठिकाणी गट नंबर 247मध्ये हा मातंग समाजाचा हाडोळा म्हणून जमीन आहे. या जमिनीमध्ये गेल्या 30 ते 35 वर्षापासून गावातील बाबासाहेब आधाने आणि वाल्मिक आधाने या सवर्ण समाजाच्या व्यक्तीने मातंग समाजाच्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. कारण त्या ठिकाणी जी जमीन आहे ती 247 ही जमीन मातंग समाजाची आहे आणि त्याला लागूनच 248 ही सवर्ण समाजाची म्हणजे बाबासाहेब आधाने यांची जमीन आहे. परंतु त्या जमिनीमध्ये मातंग समाजाने उदरनिर्वाहासाठी जी जमीन शासनाने, ज्याला आपण या ठिकाणी म्हणू शकतो की निजामकालीन जी जमीन आहे ती जमीन दिलेली आहे. त्या जमिनीवर मातंग समाजाचा अधिकार असताना या लोकांनी धाकधपाटा करून जातीवादाचं विष पेरून त्या ठिकाणी धमकावलेलं आहे, मारहाण झालेली आहे आणि ती जमीन गेल्या 30 ते 35 वर्षापासून या समाजाने आमच्या समाजाच्या ताब्यातून हिसकावून घेतलेले आहे आणि त्यावर ते पीक पाणी घेतात, ऊस लावतात, कोणी कपाशी लावते आणि आम्ही त्या ठिकाणी पोट भरण्यासाठी आमचं साधन असताना ती हिसकावून घेतलेली आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही तहसीलदार खुलताबाद यांना 26 तारखेला उपोषणाचा इशारा देऊन त्या ठिकाणी उपोषण ठेवलेलं आहे. त्या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही ती जमीन आमच्या समाजाला मिळावी, आमच्यावर झालेला अन्याय दूर व्हावा आणि त्या ठिकाणचं अतिक्रमण हटवावं म्हणून अशी मागणी केलेली आहे. तहसीलदारांनी आम्हाला विचारल्याच्यानंतर तहसीलदार म्हणतात की बाबासाहेब आधाने आणि वाल्मिक आधाने यांनी हायकोर्टामध्ये जे अपील केले आहे त्या अपिलावर आमच्या उपोषणकर्त्याची सही आहे, परंतु आमचं म्हणणं आहे की त्या उपोषणकर्त्याने त्या अपिलावर सहीच केलेली नाही. त्यांनी कुठल्या तरी खोट्या व्यक्तीची सही घेऊन ते अपील या ठिकाणी दाखल केलं आणि आमचा जो काही 41 आर जी जमीन होती ते त्या जमिनीचा काही भाग कमी करून आम्हाला फक्त 5,000 देण्याची या ठिकाणी सातबारा बनवलेला आहे. तो सातबाराही खोटा बनवलेला आहे. तलाठी, मंडळ अधिकारी या सातबारा बनवण्यामध्ये त्यांचा सहभाग आहे. त्यांनी पैसे घेऊन हा खोटा सातबारा केलेला आहे, अशी आमची मागणी आहे.
तर याच्यानंतर तुमचं अजून काय आहे बुवा, अजून काय तुम्ही तुमचं जर कधी आता तुम्ही याच्या पहिले निवेदन दिलेले आहे, निवेदन देऊन तुमचं काम झालेलं नाही, तहसीलदारांनी त्याच्यावर ॲक्शन घेतलेली नाही, तर यापुढं काय करणार तुम्ही? जर आता जर इथपर्यंत झाल्यावर याच्या पुढं काय करणार?
जोपर्यंत तहसील प्रशासन किंवा कुठलेही अधिकारी ही मातंग समाजाची जमीन जर देत नसेल तर यासाठी आमचं या ठिकाणी लाक्षणिक उपोषण साखळी पद्धतीने या ठिकाणी पुढे आम्ही सुरू ठेवणार आहोत. जोपर्यंत आम्हाला या ठिकाणचं अतिक्रमण हटत नाही आणि आमचा ताबा मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण या ठिकाणी हलणार नाही, अशी आमची या ठिकाणची मागणी आहे.
हां सर, नमस्कार. सर नमस्कार. काय काय नाव सर आपलं?
मी डॉक्टर ज्ञानेश्वर मी.
अच्छा, तुम्ही याबद्दल काय प्रतिक्रिया देऊ शकता चॅनलमध्ये?
ॲक्च्युली मी आता नंतर दुसऱ्या कामासाठी इथं तहसीलदार आमचे मार्गदर्शक नेते संजयजींना नलावडे यांच्याकडे आलो होतो. ते आता या ठिकाणी बसले, त्या विषयाबाबतीत मला परिपूर्ण जाण नाही आहे, परंतु कुठेही एखाद्या सर्वसामान्य दीन दलित माणसावर, सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जर अन्याय होत असेल आणि तो प्रशासनाकडे जर न्याय मागणीसाठी उपोषण करत असेल तर त्यांचा प्रश्न समजून घेणं, त्यांना पाठिंबा देणं आणि प्रशासन दरबारी ह्या मागणीला लावून धरणं हे आमचं काम असतं. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे पाईक म्हणून आणि पक्षाचे कार्यकर्ते म्हणून मी नेहमी सतत काम करत आलेलो आहे. साहेबांनी आम्हाला 80% समाजकारणामध्ये ज्या लोकांवर अन्याय होत असेल त्या लोकांना मदत करा, त्यांच्या भावना समजून घ्या, त्यांचे प्रश्न समजून घ्या आणि त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी शासन दरबारी तहसील असेल, कलेक्टर यांच्याकडे मागणी करा आणि म्हणून त्या अनुषंगाने यांचा प्रश्न आज आम्ही समजून घेतो. आपण या ठिकाणी जे उपोषणाला बसले, खरं तर उपोषण करणं हा आपला न्यायवादिक हक्क आहे, परंतु शासनाने देखील ही वेळ येऊ देऊ नये. तो प्रश्न जो असेल तो आम्ही त्यांच्याकडून समजून घेऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे या बाबतीत प्रश्न मांडू.
आम्हाला भूमिहीन केलेले आहे. मांगाची मळी ही शेत जमीन जातीच्या नावानं नोंद असताना खुलताबाद तलाठी सजा मंडळ अधिकारी यांच्याकडे चौकशी करण्यासाठी दिनांक 28/11/2023 निवेदनाद्वारे अतिक्रमण संबंधी पॅंथर्स रिपब्लिकन पार्टी खुलताबाद तालुका अध्यक्ष अवैधरित्या जमिनीवर ताबा मिळवलेल्या शेतकऱ्यांचा ताबा हटविण्यात यावा म्हणून तक्रार निवेदन दिलेले आहे.
राष्ट्रीय पक्षाच्या लेटरहेडवर निवेदन देऊनही तहसील प्रशासनाने उपविभागीय अधिकारी तसेच जिल्हा अधिकारी संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलेले असताना कोणत्याही अधिकाऱ्याने तक्रारीची दखल घेतली नाही. दिनांक 26/6/2024 वार बुधवार रोजी तहसीलदार खुलताबाद येथे आमरण उपोषण तरी महसूल प्रशासनाने तहसीलदार यांना या प्रकरणाची वरील इसमाची ताबा हटवून आम्हाला आमची नेमाकुल मांग हाडोळ शेतजमीन आमच्या ताब्यात देण्यात यावे, नसता जिल्हा औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष पॅथर्स रिपब्लिकन पार्टी पक्ष अध्यक्ष माननीय सूर्यकांत गंगाधर गाडे, सर्जेराव मोनो, साहेबराव नवतुरे, बाबुराव नरोडे, जिल्हा अध्यक्ष किशोर जाधव, विलास काटेरी, बीड जिल्हा अध्यक्ष धम्मपाल खंडेकर, जालना जिल्हा अध्यक्ष संदीप खरात, अमोल नरोडे, महिला आघाडीचे लताबाई थोरात, नंदाबाई गायकवाड व इतर पक्ष संघटना कार्यकर्ते मोठ्या संख्येने खुलताबाद येथे हजर राहून असून आंदोलन उभारणार आहेत. यांची प्रशासनाने दखल घ्यावी. विरामगाव येथे मांगव हा डोळा गट नंबर 247 मधील 101 आर जमिनीचे ताबा देण्यात यावा हे नम्र निवेदन देऊन उपोषण करीत आहे. जिल्हाधिकारी अभिषेक ग्रामीण पोलीस छत्रपती संभाजीनगर, उपविभागीय अधिकारी कन्नड, माननीय पोलीस निरीक्षक खुलताबाद सूर्यकांत गंगाधर गाडी, अध्यक्ष किशोर जाधव.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.